राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी सुरू करण्यात आली. ज्या अपात्र लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला आहे त्या लाडक्या बहिणींकडे मिळालेले पैसे परत घेतले जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातच महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केलेल्या विधानामुळे संभ्रम निर्माण झाला होता. काही महिला स्वतःहून पैसे परत करत आहेत, त्यांचे पैसे सरकारी तिजोरीत जमा होतील असेही आदिती तटकरे यांनी म्हटले होते. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. तर सरकारकडून पैसे परत घेण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचेही सांगण्यात येत होते. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत स्पष्ट शब्दात शासनाची भूमिका मांडली. लाडक्या बहिणींकडून कुठलीही रिकव्हरी होणार नाही असे अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षातील नेत्यांकडून सरकारवर टीकेची झोड उठली. आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे, राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्याकडूनही आदिती तटकरे व राज्य सरकारवर टीका करण्यात आली होती. तसेच लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले तर गाठ आमच्याशी असे म्हणत इशाराही दिला होता. आता याबाबत स्वतः आदिती तटकरे यांनी पैसे परत घेणार नसल्याचे म्हटले आहे. आम्ही शासन म्हणून कोणाचेही पैसे परत घेतलेले नाहीत. विभागाने किंवा सरकारने गेल्या पाच महिन्यातले पैसे परत घेण्याचा प्रश्नच येत नाही, कारण आम्ही असा कोणताही निर्णय घेतलेला नाही असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. तर अजित पवार यांनीही स्पष्ट शब्दात सांगितले की लाडकी बहिणींचे पैसे परत घेतले जाणार नाही. लाडकी बहीण योजनेचा लाभ खरोखरी पात्र असलेल्या व आवश्यक असलेल्या महिलांनाच मिळाला पाहिजे. मात्र योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत ज्या महिलांना लाभ मिळाला आहे त्यांच्याकडून पैसे परत घेणार नसल्याचेही अजित पवार यांनी स्पष्ट केले. लाडक्या बहिणींकडून पैशाची रिकव्हरी करणारच नाही असे एका वाक्यात उत्तर अजित पवार यांनी दिले. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्र ठरलेल्या बहिणींकडून पैसे परत घेणार नसल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. यामुळे अपात्र ठरलेल्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.